आपल्याला सकला मासा उचलताना दिसतं आपला मित्र अभि. बघा,
सकला एकदम भारी लागतो, एकदम चवीला कडक आणि मांडवात फुल फेमस असतो आपले.
मांडवात फुल फेमस.
कारण भाव झाला आहे 550 भाव झालेला आहे, झालेला आहे.
हे सुरमईचा भाव झालाय 550 रुपये भाव झालेला आहे किलोवर ना.
हा किलोवर
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आपण आलो आता करंजा डॉक्सला. तिसरे नंबरची जेटी आहे. आपले दुसरे नंबरचे जेटीवर मार्केट
मार्केट चालू असते आणि मग इथं आपला ऑप्शन चालू असते. तिथं सकाळी मार्केट चालू असते 5 वाजता आणि इथं 10 वाजता डायरेक्ट ऑप्शन चालू असते.
आणि ऑप्शनचा आता आपण 10:30ला आलोय.
हा हा अजून चालू आहे ऑप्शन.
ऑप्शन म्हणजे तो मार्केट पण दाखवीन तुम्हाला, आता तो चालू नाही.
हा
नंतरचे फेरी जर संध्याकाळी आली तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तो मी नक्की दाखवीन.
हा ओके.
आता ऑप्शनला आलोय, ती व्हिडिओ आपण बघूया. आपल्यासोबत आहे अभिषेक नाकवा, तर आपलं सगळा आता दाखवेल मच्छीचा काय लिलाव वगैरे असते ते आणि काट्यावर सगळं असते ना
हा हो, काट्यावर असते. इथं सगळं काट्यावरचा माल आणि तिथं त्या दुसऱ्या इथं जाते सगळा बाजाराचा माल.
बाजाराचा माल. चला आता बघूया आपण इथे काय काय आहे ते.
हा आणि आमच्या भावाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि विसरू नका.
नक्की करा यत्न
आणि आमच्या भावाला फुल सपोर्ट करा.
नक्की. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
करूया.
चला, बहुतेक मावरा असते ना इथं,
हो, बहुतेक मावरा मावरा सगळा मावरा. आता 31 आहे म्हणून सगळा मावरा आता चालू.
जे बघायला
आता बोटी खूप येतील.
बोटी खूप येतील.
हा 31ला 6-7 बोटी असतील.
आता सध्या तरी किती आले असतील? 6-7 बोटी असतील.
हो
चला बघूया मग. तर चला आता आलोय आपण आतमध्ये मार्केटमध्ये आणि आपल्या सोबत आहे अभिषेक नाकवा, मॅन फ्रॉम नवापाडा. तुम्हाला दाखवला इंट्रोमध्ये. तर मासली दाखवणार आहे तो आपल्याला जी जी आहे ती. आता सुरुवातीला आपण बघूया. ये टन टन भर बाहेर जातात ना मासली,
हो, बाहेर जातात मासले म्हणजे कंपनीत जातात. हा पहिले इथं ऑक्शनला जातं, ऑक्शनला जाते आणि काठ बांगडा पहिले आपल्या ऑक्शनला लावतात, भावाला लावतात.
कंपनीत जातात. हा
आता हे झालेला आहे याचा भाव, याचा भाव झालेला आहे आणि ती आता कंपनीत चालला आहे भरून, म्हणजे झालेला आहे.
हा, म्हणजे याचा भाव झालेला आहे.
आणि जाते गुजरातला जाते, परत आपला गोवा साईडला जातो, मार्केटला जातो, मुंबईला, सगळे इथं गोव्याला गुजरातला कंपनी गाडीत भरून एक्सपोर्ट होतो, एक्सपोर्ट होतो.
हे सगळं म्हणजे आता हे सगळं म्हणजे मावरा आपल्या इथून एक्सपोर्ट होतच असते ना.
हा
हे सगळं बघा, हे साईडला हान. आता तुम्हाला आपण बोटीत आलोय, आपली नाकवाच्या मामाची बोट आहे.
हाय अभिषेक
तर बोटींचा काय कसं असते म्हणजे माणसं कशी असतात आणि जेवण कसं बनवतात ते दाखवण्याचा प्रयत्न करते. ह्यो आपला
यो रांद्या मा रांद्या किचन जेवण बनवतो.
रांदेवा माय किचन आहे, जेवण बनवताना इथं.
हा हा किचन स्टोर 17 लोकांना बापा यांचा हा जेवण बनवतो.
हे बघा किचन स्टोर. काका तो एकटा जेवण बनवतो 17 लोकांचा
हा एकटा बनवतो जेवण, एकटा एकटा. बाहेर जेव्हा आपली बाहेर बोट जाते ना तेव्हा सगळा बनवून देतो आणि इथं आला तरी पण चालू जेवण बनवतो.
तोच, बरोबर.
हा हाच
चला तर मावरा दाखवते बोटीनं आलेला आपला चप्पल मासा.
हा चप्पल मासा आहे
हे बघा, पहिलेच आपल्याला चप्पल मासा दाखवतोय तुम्हाला.
आणि हा बांगडा आहे, तेली बांगडा.
तो कटल आहे, माकुल, कटल, कटल, कटल माकुल.
योगांचा आहे तो माकुल कुठला आहे? कटल
आणि याला काय होतं आपली टोल मासा, टोल मासा, टोल मासा.
टोल मासा.
ये
ही बोट आली असेल ना, म्हणजे आता
हो आता आली. कधी आली आपली बोट?
काल रात्री आली.
काल रात्री बोट आली ही.
काल रात्री बोट आले आणि त्यांचा आंघोलीचं वगैरे पाणी असते तो स्टोअर करताना दिसते.
आली. हा आणलं.
किती दिवसांची येते बोट आपली?
ती 5-6 मावरा भेटेल तसा एक दिवसान पण येते.
5-6. जसं मावरा भेटेल तसं येत ना, मावरा भेटल्यावर ना. आता तो सगळं म्हणजे आता प्रोसेस चालू आहे. परत कधी जाल बोट?
आता संध्याकाळी जाऊ.
संध्याकाळी परत जाल.
संध्याकाळी डिझेल बिझेल बरं भरून जातील मग ते.
डिझेल बरफ भरून सगळं
मावरा मच्छी बिच्छी विकून मग जातील संध्याकाळी बाहेर दुपारपर्यंत.
हा, दुपारपर्यंत राहते.
दुपारपर्यंत.
आपला तिथं चालू असते डिझेलचा बर्फाचा सर्व तिथं चालू असते.
मग ही बोट डिझेल भरायला तयार जाते काय?
हा तिकडे जाईल, बर्फाचा बिर्फाचा सगळं तिथं असते.
बरोबर. मी कधी आलो नाही बोटीन.
हा
आपल्याला मामा बघा बर्फ स्टोअर केलेला दाखवतात.
हा, जेव्हा मच्छी भेटते ना तेव्हा.
यो बर्फ स्टोअर केलेला आहे बघा. आपल्या बोटी किती आल्या सकाळपासून?
सकाळपासून 6-7 बोटी आलेल्या आहेत हो बाहेरतून.
6-7 बोटी आल्या ना,
आणि आता हे आहे ना कालोख पण आहे 1-2 तारखेपासून, आणि बाहेर वारा पण खूप जास्त आहे म्हणून मच्छी कमी येतो सर्व बोटीला.
म्हणून बरोबर आहे. आता
आता एकदा 31st new इयरला पण मच्छी म्हणजे जास्ती येईल, म्हणजे आता जास्ती बोटी असतात ना ते पक्के येतील.
बोटे येतील ना आता, पक्के येतील आपल्या उपास.
हो पक्के येतील, म्हणजे 31st आहे ना म्हणून पक्क्या येईल.
हा हा,
आणि जो सगळा मावरा जाईल तो आपल्या गोवाला जाल.
तो तुम्हाला मार्केट पण दाखवीन आज.
हो हो हो,
तुम्हाला फक्त ये लिलाव वगैरे करायचा कसा. आणि नाकवाची आपली बोट आहे, म्हणजे आपण करंजाला आलतो तर आपला अभि दादा बोलला की आपण मामाची बोट आहे ती वगैरे आणि लिलावचा दाखव.
मामाची बोट आहे. हो
आणि मग नेक्स्ट व्हिडिओ आपली येईल ना त्याच्यात तुम्हाला पूर्ण मार्केट दाखवीन मी.
हो
आता या व्हिडिओमध्ये आपण बोटींशी डायरेक्ट आता लिलाव करताना तयार चाललोय.
हा
नंतर मग तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मावऱ्याचा पूर्ण मार्केट कसं भरतंय ना ते दाखवीन मी. नेक्स्ट व्हिडिओ पण नक्की बघा.
लाल, हो एक नंबर लागते लाल मासा फ्रायला कडक, फ्राय पण एक नंबर लागतो.
मासा रायला कडक आहे ते पण बरं.
हो
हा काय याची भाव काय चाललाय याचा?
याचा तर भाव काय झालाय? हा कुठ्याला नाही दिला हो? 25 रुपयाचा भाव झालाय.
2500 रुपये.
25 रुपये, 25 रुपये भाव.
25 रुपये, 25 रुपये.
हा 120 ना 25 रुपये. हा लाल मासा फ्राय करायला पण भारी लागतो आणि 25 रुपये भाव झालेला आहे.
पूर्ण बोटीन बघा लाल मासा.
बोटिंग स्टोअर केलाय खानात, खानामध्ये स्टोअर.
चालेल. सॉरी, बाला बाला
वागती नाही बल्ल्या बल्ला यो आता.
येऊ बालाच आहे ना.
हा यो आता बल्ला आता तसं ते कमी आहे बल्ला. आणि मग जेव्हा
थंडीच्या सीझनला आपल्याला कुठली मच्छी भेटते जास्त बघायला?
सटी बल्ला सर्व असते, सुरमई असते, सर्व काय मच्छी जे भेटते.
थंडीमध्ये आपला ट्रेंडिंग मध्ये कुठली असते मच्छी
हो सुरमई बिरमई सर्व म्हणजे मच्छी येते तशी, जेव्हा बोटीला येते तशी मच्छी भेटतो बघायला बेला.
येते तशी? चालेल.
यो जरासा बल्ला कमी झालाय, कारण की पहिला 1-2 महिने झाले बल्ला खूप यायचा, 13 टन यायचा, 12 टन यायचा मच्छी बल्ला.
हे बलाच आहे ना, बला कमी आहे तरी हो,
आता खूप कमी येतो बल्ला.
तरी पण बराच आहे.
हो
चला या सगळा यो मावरा आहे करंजा जेटीवरचा जो ऑप्शनला आहे, आता याचा लिलाव होईल ना,
म्हणजे हा याचा आता लिलाव होईल आणि मग नंतर लिलाव झाला का डायरेक्ट मग आपला भाव बिव झाला का डायरेक्ट कंपनीत जाईल.
डायरेक्ट कंपनीत जाईल यो मावरा.
हा गुजरातला जाईल, आपल्या गोवाला जाईल आणि मार्केटला पण जाते. मग ती सुरमई आहे.
ती पहिली वाली सुरमई
हा पहिलीवाली आणि दुसरीवाली.
1 किलोची असेल ना ती, आणि या 2 किलोच्या वरती, या 1 किलोच्या वरती असतील.
हा 1 किलोचे, 1 किलोचे असेल आणि म्हणजे 1 किलोच्या वरती असतील या याव. हा
आणि हे कुठला आहे?
यो सकला.
सकला, म्हणजे लग्ना बिग्न जाम जाम फेमस सकला, लग्नान योच चालते ना.
हा लग्ना बिग्नान हा जाम फेमस असतो आपल्या गावात. हात चालते लग्नात एकदम आपल्या गावात.
मी पण गेलतो ना बहुतेक मांडवाला, सकला मासा,
हो लग्नात. हा हा सकला एकदम भारी. आमचे सातपाडा नाके हा सकलाच असतो एकदम फ्रेश, खायला पण कडक आणि एक नंबर लागते.
सकला मासा चवीला पण मस्त.
निस्ता रस्सा चिकन एकदम मटार. सकला भारी, चिकन पेक्षा भारी लागतो सकला.
यात आणि याचा पण आता सगळा लिलाव होईल, म्हणजे हे काका आहेत ते सगळे, म्हणजे जे ऑप्शनला म्हणजे यो घेईल तसा ना भाव, जो भाव वाढत जाईल त्याला तो भेटेल.
हो याचा पण आता लिलाव, हे आता डायरेक्ट लिलाव होल ऑप्शनला जर हा तसा, हा तसा तसा त्याच्याला भेटल.
बरोबर बरोबर.
ज्याचा भाव लावतील मग त्याला तो घेऊन जाव.
आणि त्याचा किती भाव झालेला?
त्याचा किती विनायकांना याचा किती झालाय? याचा आपला किती झालाय? याला किती झालाय? 160 भाव झालाय त्याला.
160 भाव झालाय. म्हणजे आता भाव चालू आहे, म्हणजे लिलाव चालू आहे ना.
हा भाव चालू आहे आता. जेवढा भाव होईल ना, जेवढा कोणाला भाव होईल आणि तो हे करील मग डायरेक्ट मग तो लोड करील गाडीत आणि मग डायरेक्ट कंपनीत पोचवेल, कंपनीत पोचवेल.
हा, डायरेक्ट कंपनीत पोहोचला. हे बाकीचे आपले असतात ते सप्लायर असतात ना,
सप्लायर आणि काही नाकवा असतात आणि सप्लायर असतात.
सप्लायर असतात ते बाहेर पोहोचवतात, बरोबर,
हो बाहेर पोचवतात सप्लायर, कंपनीत पोचवतात.
कंपनीत पोहोचवतात.
घे
आपल्याला सकला मासा उचलताना दिसतं आपला मित्र अभि, बघा
सकला एकदम भारी लागतो, एकदम चवीला कडक आणि मांडवात फुल फेमस असतो आपले करंजाला आके सात पाड्यान हाच मांडव असतो, ये सकला असतो.
मांडवात फुल फेमस करंजा कोली लोकांच्या मांडवांत आपल्याला सकला भेटते.
हो सकलाच असतो मांडवात.
चालेल. सुरमई मासा
3-4 किलोची वरती सुरमई आहे.
3-4 किलो वर आहे ना, आरामात असेल 5-1 किलो मला वाटते, 5 असेल ना आता.
हा 3-4 किलो भर. हो हो ही असेल 5 किलो, 5 असेल.
चला हे बघा, हे सगळा ऑप्शनला लावलेला आहे माल, सगळं ऑप्शनला लावलाय ना.
आहे. याचा भाव किती झालाय? तो पण भारी लागतो मुंगूस मासा, तो नारबा.
मुंगूस मासा आहे काय तो?
हो
तो नारबा, हा मुंगूस दुसऱ्या याच्या नाही तो.
हा मुंगूस.
आणि यो पहिला काठ बांगडा, तो काठ
हो काड बांगडा आणि तेली बांगडा, ह्यो डोली बांगडा, डोली बांगडा तो.
बांगड्यामध्ये पण वेगवेगळा आहे.
हा वेगवेगळा असते.
आता ती कुठली आहे?
तो नारबा.
आणि तो वरती आहे तो
ए यो तो ए भाऊ ए तो कसला यो नारबाच आहे ना? नारबा सेम प्रकार, नारबाच प्रकार वेगळा असते.
नारबाच आहे. आणि यो चप्पल मासा असेल ना,
हो यो चप्पल मासा आणि स्क्वीड नल माकुल, नल माकुल नाही, माकुल नाही, मालकुल अलग, यो स्क्वीड.
स्क्वेड माकुल, नल माकुल, यो वेगवेगळा नल मासा.
हा नल, नल याला नल बोलतात, माकुल बोलतात ते मोठं, ते मगाशी दाखवलं तो कटल, तो माकुल.
हा हा, हो, कसा होईल ते सांगतोय, म्हणजे याचा आपला भाव होईल ना, तर ते किती होईल ते 180 की 200 किती होईल ते, मग ते सगळा किलोवर जाईल.
हा, भाव होईल ते किलोवर. हा, ते काट्यावर किलो, हा किलोवर जाईल.
बरोबर. हे बघा मोठे मोठे मासा आणि लिलावासाठी आपण खास आलतो लिलावचा मार्केट बघायला.
हो
नंतर तुम्हाला संध्याकाळी आलो ना तुम्ही अख्खा मच्छी मार्केट दाखवेल.
हा, मच्छी मार्केट तिथं असतो आपला दुसऱ्या शेडमध्ये, दुसरे गोदीत.
दुसरे आपण दुसरे गोदीन, आपण तिसरे गोदीन शेवटचे ना.
हा, आपले तिसरे इथं तिसरे बरं का आपण तिसऱ्या शेडमध्ये.
हा बरोबर. अभि याचं लिलाव असते ते आपली गावांचीच पब्लिक असते, लिलावाला गावांचीच पब्लिक असते,
हो, गावांची, हा, लिलावाला गावांची पण असते आणि काय मुंबईची पण लिलावाला येतात, मुंबईवरून बाहेरची पण येतात लिलावाला.
म्हणजे बाहेर शिव येताना लिलावाला. आणि आपलंच काका हान
हा, तो नाकवा आहे.
नाकवा, त्यांचाच मावरा आहे का यो?
हा, त्यांना मावरा आहे.
काका लिलाव म्हणजे 190 भाव झालाय का याचा?
हो, 190 भाव झाला आहे.
190 झालाय.
याचा किती झाला अण्णा? सकल्याचा किती? सकल्याचा काय नाही भाव झाला, सकल्याचा भाव नाही झाला.
तर या साईडला काठ बांगडा आहे आपला, काठ बांगडाच ना याला बोलतात.
हो, यो तेली बागडा आहे, तो काड बांगडा आहे, तो डोली बागडा आणि एक कापटा चांद मासा कापटा.
हा चांद मासा बराच मावरा आहे ना आज पण, तरी पण शनिवार आज तरी पण बराच मावरा आहे.
हो, बराच बराच 6-7 बोटीचा मावरा आहे. हो, बराच 6-7. आता हे न्यू इयर आहे ना म्हणून जास्ती आता बोटी 31 आहे ना म्हणून.
हा
कुप्पा कसा हंडी कुप्पा आहे ना आपला, हंडी नाही, आणि तो तेली खवली.
कुप्पा ना यो, कुप्याला नाव असतात,
यो हंडी कुप्पा आहे आणि तो खवली कुप्पा.
म्हणजे कुप्याला पण वेगवेगळे प्रकारचे.
कुप्पा वेगळी पण हा, हंडी कुप्पा असते, खवली कुप्पा असते, येलो पिन असते. येलो पिन एकदम भारी, चवीला एक नंबर येलो पिन.
येलो पिन टेस्टी हो, येलो पिन एक नंबर ऐकलं मी, येलो पिन कुपा ऐकलं मी.
कुप्पा सगळ्याच भारी लागतंय. येलो पिन एक नंबर लागते.
चल आपल्याला मार्केटमध्ये दिसतंय काय बघू.
हो हो, चल.
हे बघा हे साईडला रावस मासा आहे, ही पण चवीला एक नंबर लागते, ही पण एक नंबर ना चवीला,
हो, रावस एक नंबर, रावस पण एक नंबर लागतो चवीला.
रावस एक नंबर.
हे टोल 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 टोल.
ये कुठला आहे टोल ना? टोल मध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात ना,
हो, वेगवेगळा नाही, टोल एकच असते ही. ही आपली एकच प्रकार टोलीचा, एकच असते ही टोल.
एकच असतंय टोल. ते विकतात ते मासली वगैरे, तो आता बंद झाला असेल आणि आता यो मार्केट आपला चालू आहे.
हा हा, चालू.
आणि अजून पण भाव इतका झालाय नाही, बहुतेकांचाच भाव झालाय.
हा, आता तिथं तो आपला बाजार भरल तो संध्याकाळी 5 वाजता भरल.
5 वाजता भरत.
हो,
चला
चलिए.
बघा मगाशी आपण तिथं आतमध्ये गेलो तिथं भाव झालेला नव्हता, पण हे सुरमईचा भाव झालाय 550 रुपये भाव झालेला आहे किलोवर ना.
भाव झाला आहे 550 भाव झालेला आहे, झालेला आहे. हा, किलोवर तसा काटावर किलोवरचा.
तर काट्यावर किलो येतो बघा, चालूच आहे इथं.
हा,
ही पण बरीच मोठी असेल सुरमई.
हा, बरीच बरीच.
कशा प्रकारे आपली मासली आहे ती खणांशी काढताना बघा, मावरा काढताना दिसतोय आपल्याला.
हे बघ, असं खानात देवतात देवता मावरा काढतात. हा
हे मशीनचे मदतीने तो अख्खा ट्रे बाहेर येते बघा.
हा,
तरी पण जाम मेहनत आहे ना सगळ्याला.
जाम मेहनत. जे बाहेरचे येतात, बाहेर पण किती जाम मेहनत असतो. ते इथं येतात, मग डबल मावरा विकून विकून परत बाहेर जातात लगेच.
लगेच तो आता बोलला की काल रात्री आले, आता लगेच सगळा स्टोअर करून परत निघतील ते मावऱ्याला.
हो, लगेच ये. हो, बाहेर पण आपल्याला जाम मेहनत करायला लागते, खूप मेहनत असतो.
खूप मेहनत आहे बघा. चला, आणि या बघा गाड्या मोठ्या मोठ्या त्या सगळ्या मावरा घेऊन हॉटेलान जातात ना पहिले, कंपनीन हॉटेलान
हां, हो हो हो, कंपनी म्हणजे हॉटेलना नाही, कंपनीत जातात. हां, कंपनीची मग डायरेक्ट एक्सपोर्ट होतो आपल्या बाहेर देशात.
कंपनीन जातात, बाहेर देशात एक्सपोर्ट होत.
थायलंडला जातो, दुबईला जातो, अमेरिकेला जातो.
बरं, आपल्या इथं मार्केट उघडलाय, बरा झालाय ना हे एक गोष्ट.
हां, हो, बरा झाला आहे आम्हाला एकदम.
करंजा डॉग्स आपला
हो, आम्हाला एकदम चांगला वाटला आहे. पहिले तर आम्हाला मुंबईला जायला लागायचं, ससून डॉकला.
लिलावाला मुंबईला जावं लागायचा,
आम्हाला पण ससून डॉकला जायला लागायचं बाजाराला. आता कसं आहे, इथं आपल्या गावाच्या गावात झालं आहे, तर आम्हाला लय बरं वाटलंय.
लय बरं वाटतं, भारी नाही.
इथूनच्या इथून. हा, भारी भारी.
आणि सगळ्यांना मासली वगैरे आपले करंजा करायला मस्त.
हो हो, म्हणजे आम्हाला आनंद वाटला की इथं झालाय आमचा डॉग, तर आम्हाला तिथं जायला लागायचं, इथं जायला नको.
मग तिकडे रोज लवकर जावं लागत असेल ना
रोज म्हणजे लवकर जायला लागत, म्हणजे तिथं 2 वाजता इथून पाल्याचा जायला लागेल इथून.
इथून
हा, नंतर मग डायरेक्ट मग तिथं सकाळी 10 वाजता ऑप्शन लागायचा, मावरा बाजार विकायचो 5 वाजता. 5 वाजता तिथं चालू व्हायचा बाजार ससून डॉकला मुंबईला.
सकाळी. आपल्या इथं पण चालू होते ना तवऱ्याला.
आपल्या इथं पण चालू तवऱ्यालाच 5 वाजता.
आपलं तुम्हाला मार्केट दाखवलं मी आतला पूर्ण. आता बाहेरच्या साईडला आहे काय काय बघूया काय आहे काय, मग नंतर तुम्हाला संध्याकाळचे आपला मार्केट भरल तो दाखवीन मी, पूर्ण मार्केट दाखवीन.
हो हो,
आता ना आहे कारण आता टायमिंग 24 तास यो मार्केट असते, त्यांचा टाइम असते 8 ते
काय हा ते 8 ते म्हणजे त्यांचा 5 ते 9 10 वाजेपर्यंत असते आणि नंतर हा पाल्याचे 5 ते हा तीन हा.
10 वाजेपर्यंत, आणि संचे 4 वाजता येतील ना परत त्या. चालेल चालेल,
कारण की इथं डायरेक्ट मग चालू होते ना, इथं 10 वाजता चालू होते ना इथं ऑप्शन, म्हणून इथं येतात बोटी.
बरोबर
तिकडची खाली करून इथं बोटी येतात, बाजाराचा मावरा खाली करून इथं येतात.
बरोबर. हे बघा बर्फ तोडताना दिसलं आणि आपल्याला इथं पाकट दिसलं, किती मोठं मोठं पाकट आणि बघा
हा, इथं आपला बर्फ स्टोरेज होतो आणि मग डायरेक्ट मग तिथं जातो आपल्या काट्यावर सगळा बर्फ. बर्फ म्हणजे स्टोरेज होतो आपल्या मावऱ्यात,
बर्फ आवाज येणार ना आपला बरंच मोठा.
सगळा मावऱ्यात स्टोरेज होतो बर्फ.
बघा हे साईडला आहे तो पूर्ण स्टोअर केलेला आहे, लिलाव झालेला. आता तो डायरेक्ट कंपनीत जाईल सगळा मावरा. आणि ते साईडला आपल्याला बर्फ तोडताना दिसला.
अभिषेक नाकवा आहे आपला, त्याने आपल्यासाठी बघा मावरा घेतलाय. जेव्हाचा दुपारचा
बांगडा निस्ता रस्सा फ्राय पण एक नंबर, निस्ता रस्सा.
<laughs> दुपारची जेवणाची सोय झाली.
हा चल, thank you.
चला चला.
चल काय नाही रे.
तर हीच होती आपली आजची व्हिडिओ लिलावाची, तुम्हाला दाखवला,
हा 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 कसा वाटला तुला एकदम आमचा डॉग, करंजा डॉग? आणि आपला कसा वाटतं इथं येऊन?
मस्त वाटला एकदम. आता आपण मार्केट बघू सांचे.
हा चालेल, मार्केट पण एकदम भारी होते इथं बाजार.
तर लिलावाचं मार्केट कोणी दाखवला नव्हता म्हणून तो दाखवायला आलतो. व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा
आणि धन्यवाद, याने आपल्याला सगळा मार्केट दाखवला.
हा अरे बस काय भाऊ, तुझ्यासाठी काय पण.
<laughs> धन्यवाद.
हा चला.
चला.